हाय गाईज, स्वागत आहे परत एकदा तुम्हा सर्वांचं Ladu's vlog YouTube चॅनलवरती. तर आज आपल्याला बनवायची आहे मुळ्याची शेंगाची भाजी. तर बऱ्याच ठिकाणी या शेंगांना वेगवेगळे नावं आहेत, पण आमच्या इकडे याला मुळ्याची शेंगा म्हणतात आणि खायला खूप टेस्टी लागते आणि ही भाजी सीजनेबल असते, म्हणजे उन्हाळ्यामध्येच भेटते, म्हणजे उन्हाळ्याच्या सुरुवातीला. तर चला कशी बनवायची ते पाहून घेऊया आणि झटपट अशी बनवायला सुरुवात करूया. तर पाहू शकता इकडं मी पावशेर शेंगा घेतलेल्या आहेत मुळ्याच्या, जे छान मार्केटला भेटत आहेत आता. तर आता सध्या 20 रुपये पाव ह्या शेंगा आहेत, कारण मला तर तशाच भेटलेल्या आहेत. तर पाहू शकता ह्या शेंगा मी घेतलेल्या आहेत पावशेर आणि ह्या शेंगा तुम्ही हातानेही म्हणजे निवडू शकता, जसं आपण गवारीच्या शेंगा हाताने तोडतो तशाही तोडू शकता किंवा चाकूच्या सहाय्यानं कट करून घेतल्या तरी चालतील. तर मी तुम्हाला दोन्ही पद्धतीने इथं दाखवत आहे. तर पाहू शकता मी सुरुवातीला हाताने शेंगा ह्या कट करून घेत आहे. तर थोड्याशा हाताने कट करून घेतल्या आणि नंतर आपण आता चाकून पाहूया. तर चाकूनही अशा पद्धतीने हे शेंगा आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. जसे तुम्हाला फक्त त्याचे बूड आणि शेंडे हे आपल्याला कट करून टाकायचे आहेत, कारण थोडासा निब्बर भाग असतो तो काढून टाकायचा आहे आणि जेवढे मधला भाग आहे तो कट करून आपल्याला घ्यायचा आहे. चाकूच्या सहाय्याने एकदम अलगद असे शेंगा ह्या कट केल्या जातात. तर याच पद्धतीने आपण सर्व आपल्या शेंगा ह्या आता कट करून घेऊया. झालेल्या आहेत इथं आपल्या शेंगा कट करून झालेल्या आहेत. गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे मी आणि कढई छान थोडीशी गरम झाली की यामध्ये जे शेंगा कट करून घेतलेल्या आहेत ते शेंगा यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहेत आणि छान 2-3 मिनिटभर या शेंगा आपल्याला गॅसवरती भाजून घ्यायच्या आहेत. यामध्ये तेल वगैरे अजिबात आपण काही टाकलेलं नाही, फक्त शेंगा यामध्ये आपल्याला परतून घ्यायचे आहे. जो शेंगाचा वास आहे ना तो भाजून घेतला तर जो वास आहे तो निघून जातो. थोडासा वेगळा वास असतो ह्या शेंगाचा, जो वास आहे तो असा आपण भाजून घेतल्या छान तर या शेंगा अजिबात आपल्याला म्हणजे खाताना वास वगैरे येत नाहीत, एकदम टेस्टी असे हे शेंगा लागतात. तर भाजून झालेले आहेत, एका ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि छान शेंगा हे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्याच कढईमध्ये आपल्याला पुन्हा 2 पळ्या तेल हे टाकून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला टाकायचं आहे जिरी मोहरी, जे तुमच्याकडं असेल ते तुम्ही टाकू शकता. तर यामध्ये मी 1 चमच मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी छान आपल्याला तडतडू द्यायची आहे आणि जे शेंगा आपण स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या आहेत ते शेंगा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि परत ह्याला आपल्याला 2 मिनिट तरी तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. यामध्ये टाकून घेऊया आपण चवीपुरतं मीठ.
यामध्येच टाकून घ्यायचं आहे आपल्याला घरगुती काळं तिखट टाकलेलं आहे 1 चम्मच, गरम मसाला टाकलेला आहे 1 चम्मच आणि जे घरगुती लाल तिखट आहे ते पण आपल्याला 1 चम्मच टाकून घ्यायचं आहे. किंवा तुमच्याकडं दुसरे या व्यतिरिक्त दुसरे वेगळे मसाले असतील तेही टाकून घेतले तरी चालतील. यामध्येच टाकून घ्यायचं आहे आपल्याला 1 चम्मच हळदी पावडर. ह्याला छान परत आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. छान 2-3 मिनिटभर याला छान परतून घेतलेलं आहे आणि यामध्ये आता आपल्याला एक छोटा पेला पाणी हे टाकून घ्यायचं आहे, कारण हे शेंगा आपण अगोदर भाजून घेतलेल्या आहेत, नंतरही आपण 2 मिनिट तेलामध्ये छान परतून घेतलेल्या आहेत. तर बऱ्यापैकी शेंगा हे आपल्या म्हणजे शिजलेल्या आहेत, यामुळे अगदी जेवढा आपल्याला रस्सा हवा आहे तेवढंच पाणी आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. 1 चम्मच मोठा शेंगदाण्याचं कूटही यामध्ये आपण टाकून घेतलेला आहे. ह्याला थोडंसं फक्त आपल्याला दरदर म्हणजे जाडसर वाटायचं आहे आणि ह्याला परत आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यावरती आपल्याला ताट झाकून 2 ते 3 मिनिटभर ह्याला छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. तर बघूया आपण आपली भाजी कशी झालेली आहे. तर पाहू शकता अगदी कमी वेळेमध्ये भाजी आपली तयार झालेली आहे. ह्याला छान आपण मिक्स करून घेऊया आणि पाणीही जास्त झालेलं आहे, म्हणजे जेवढा आपल्याला पाहिजे आहे रस्सा तेवढीच भाजीही झालेली आहे. तर गॅस हा आपण बंद करून घेतलेला आहे. परत भाजी आपण एकदा मिक्स करून घेऊया. तर अशा पद्धतीनं तयार झालेली आहे मुळ्याची शेंगाची भाजी. तर आमच्या इकडे याला मुळ्याचे शेंगा म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात नक्की कळवा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching.